श्री ब्रह्मचैतन्य गोंदिकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज बावीस जानेवारी जाण्यासाठी नाम हे नाम हेच साधन हे स्वतः सिद्ध आहे म्हणूनच ते अत्यंत उपाधीरहित आहे नाम घेताना आपण पुष्कळदा त्याच्या मागे उपाधी लावतो उदाहरणार्थ आपण अहिक सुखाच्या प्राप्ती करता नाम घेतो किंवा मी नाम घेतो ही अहंकाराची भावना बाळगतो या उपाधीमुळे आपल्या प्रगतीला बरेच अडथळे येतात म्हणून नामाकरिताच नामस्मरण करावे आणि तेही सद्गुरू आपल्याकडून गरवून घेतात या भावनेने करावे त्या योगाने अहंकार नष्ट होऊन शरणागती येईल शरणागती यायला रामनाम हाच उपाय आहे तो आपण करावा नामाचा महिमा वाचेने सांगणे अशक्य आहे पण ते सांगण्याकरिता तरी बोलावे लागते इतकेच मनुष्य प्राणी भवसागरामध्ये गटांगळ्या खातो आहे समुद्रातून तरुण जाण्यासाठी जशी नाव तसे भवसागरातून तरुण जाण्यासाठी भगवंताचे नाम आहे फक्त एकच दक्षता घेणे जरूर आहे तीही की नावेमध्ये समुद्राचे पाणी येऊ देऊ नये नाहीतर नावे सकट आपण बुडून जाऊ त्याचप्रमाणे संसार रूपी समुद्राचे पाणी नामरूपी नावेमध्ये येऊ देऊ नये म्हणजे कोणत्याही प्रापंचिक अडचणीमुळे संसारातल्या अडचणी दूर करण्याकरिता व्हावा ही बुद्धी न ठेवता नामाकरिताच नाम घ्यावे म्हणजे नावेमध्ये पाणी न शिरता सुखरूपपणे पैल तीराला म्हणजेच भगवंतापर्यंत पोहोचता येते आणि कोणतीही गोष्ट आहे ती, ती अभ्यासानेच साध्य होत असते देह केव्हा जाईल याचा नियम नाही मग म्हणून म्हातारपणी नामस्मरण करू असे म्हणू नये अगदी उद्यापासून नामस्मरण करू म्हटले तरी सुद्धा उद्याची खात्री आहे का आयुष्य क्षणभंगूर आहे ही खात्री प्रत्येकाला आहे म्हणून तर प्रत्येक मनुष्य आपल्या आयुष्याचा विमा उतरवतो लग्नाला आलेल्या पाहुण्यांना लग्न कसे पार पडेल ही काळजी नसते पण घरातल्या माणसांना त्याची काळजी वाटते आपल्या प्रपंचामध्ये आपण पाहुण्यासारखे वागूया देहाधिक सर्व रामाला अर्पण करून निश्चिंत होऊया सोन्या मोत्याचे दागिने घालणारी श्रीमंताची बाई असू द्या बेताचे लहान दागिने घालणारी मध्यम स्थितीतील बाई असू द्या किंवा चांदीची जोडवी आणि नुसते मंगळसूत्र घालणारी अगदी गरिबाची बाई असू द्या त्या सर्वांना कुंकू कुंकुजाप्रमाणे सारखेच असते त्याचप्रमाणे कसलाही भेद न ठेवता नाम हे सर्वांना सारखे साधन आहे सूर्य हा फक्त प्रकाश देतो पण त्यामुळे अंधार आपोआप नाहीसा होतो तसेच नाम हे भगवंताचे प्रेम वाढविते मग आपले दोष जे आहेत ते आपोआप नाहीसे होतात भगवंताचे अस्तित्व आपल्याला जास्त पटत चालले किंवा भगवंताच्या कर्तृत्वाची साक्ष जास्त जास्त येऊ लागली की परमार्थामध्ये आपली प्रगती झाली असे समजावे आजचे बोधवचन जगण्याकरता श्वास घेणे जसे मनुष्याला जरुरीचे आहे तसेच भगवंताच्या भेटीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेणे अगत्याचे आहे जय जय रघुवीर समर्थ